BULDHANA शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यासह 26 महामानवांच्या स्मारकांच्या लोकार्पणाचा सोहळा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या सुवर्ण नेत्रदीपक व ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरता तमाम महापुरुषांच्या अनुयायांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. महाराष्ट्रातील तमाम गोरगरीब सामान्य कुटुंबातील महिलांना दिलासा मिळावा म्हणून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात लॉन्च केली आणि म्हणून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचं आयोजन संवाद मेळाव्याच्या माध्यमातून बुलढाण्यामध्ये आयोजित केलं. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्या लाडक्या भावरायाचे संवाद साधण्याकरता आपण बुलढाण्यामध्ये यावं ही विनंती.
आमदार संजय गायकवाड आपले वक्तव्य घेणार मागे. राहुल गांधींनी डॉ. आंबेडकरांची माफी मागितल्यास वक्तव्य घेणार मागे. आमदार संजय गायकवाड. राहुल गांधी यांची जीभ छाटून आणणाऱ्याला 11 लाखाचे बक्षीस देणार असं वादग्रस्त वक्तव्य बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी केल्यानंतर काँग्रेस आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर आमदार गायकवाड यांच्यावर बुलढाणा शहर पोलीस स्टेशनला दखलपात्र गुन्हा देखील दाखल झाला. तथापि राहुल गांधी यांनी चैत्यभूमी किंवा दीक्षाभूमीवर जाऊन डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची माफी मागितल्यास मी माझे वक्तव्य मागे घेईल अशी घोषणा पुन्हा एकदा आमदार गायकवाड यांनी केली आहे.
नागरिक, एक राष्ट्रभक्त नागरिक म्हणून जे माझं देशावर प्रेम आहे, माझ्या देशाच्या लोकांबद्दल त्यांनी विदेशात जाऊन असं वक्तव्य केलं आणि त्यामुळे माझी देशभक्तीची भावना उफाळून आली आणि मी एक नागरिक म्हणून ते विधान त्या ठिकाणी केलं. मी काही आमदार म्हणून ते विधान केलं नाही का मी शिवसेना पक्षाचा म्हणून ते विधान केलं नाही आहे, पण खऱ्या अर्थाने एका नेत्याने कसं वागावं. आता आम्ही बोललो तर यांना वाईट वाटतं, मग वारंवार तुम्ही सावरकरांना शिव्या त्या ठिकाणी देता, सावरकरांचं पण योगदान या देशाकरता काही आहे, मग तुम्ही त्या का शिवाय तुम्ही देता? मग अशा प्रकारचं तुम्ही काही रिॲक्शन कराल तर त्याची रिॲक्शन आल्याशिवाय त्या ठिकाणी राहत नाही. आणि म्हणून विदेशामध्ये जाऊन आपल्या देशाची बदनामी करणं हे आपल्या नेत्यांना शोभत नाही आणि म्हणून मी ते वक्तव्य केलं. आज मी दुसरी घोषणा करतो की ज्या बाबासाहेबांचा अपमान त्यांनी त्या ठिकाणी केला, संविधानाचा अपमान त्या ठिकाणी केला, संविधान बदलण्याची भाषा केली, त्यांनी एकतर चैत्यभूमीला मुंबईला जावं, तिथे माथा टेकावा, दुसरं त्यांनी दीक्षाभूमीला जावं, तिथे माथा टेकावा आणि बाबासाहेबांची जाहीरपणे माफी मागावी. मी माझी घोषणा त्या ठिकाणी मागे घेतो.
कोणती घोषणा?
जी मी त्यांना घोषणा केली होती की राहुल गांधींनी जे विधान केलं त्याच्या जो कोणी जीभ छाटेल त्याला मी जे 11 लाख बक्षीस जाहीर केलं होतं ते विधान त्यांनी माफी मागितल्यानंतर मी मागे घेतो.
तसेच आपण काँग्रेस कार्यकर्त्यांबद्दल बोलताना कुत्रा शब्द वापरला होता, तो शब्दही आपण मागे घेत असल्याचा खुलासा काल आमदार संजय गायकवाड यांनी BCCNशी बोलताना केला आहे.
की आम्ही हा कार्यक्रम होऊ देणार नाही, त्यावर मी प्रतिक्रिया दिली होती की काँग्रेसच्या एकाही कुत्र्याला मी इकडे फडकू देणार नाही, पण मी काल जो कुत्रा शब्द वापरला हा मला योग्य वाटला नाही, तो शब्द मी आज मागे घेत आहे. हा सगळ्यात महत्त्वाचा विषय. आणि राहिला विषय त्यांचा विरोध करायचा, तर आता काही त्यांच्या विरोधाची मला भूमिका दिसत नाही, कारण हा कार्यक्रमच इतका मोठा होणार आहे की या कार्यक्रमाच्या या कार्यक्रमासमोर पाला पाचोळ्यासारखे हे काँग्रेसचे कार्यकर्ते उडून जातील, त्याच्यामुळे या कार्यक्रमाला ते विरोध करतील एवढं सामर्थ्य मला त्यांच्यात दिसत नाही.
Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.